सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 14 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. पिट्टा पाडीन, पिट्टा पाडीन, पिट्टा पाडीन असं अर्जुनराव त्यांच्या विशिष्ट अशा हटके विनोदी शैलीमध्ये म्हणाले आणि तसं हसून हसून दमलेले रॉयल बॉयज पुन्हा नव्या जोमाने हसायला लागले. आणि अभि म्हणाला, ए अर्जुन, मला आवडलं बरं का तुझं हे म्युझिक, यार कसलं भन्नाट आहे, कुठून सुचतं रे तुला असलं वेगळं काय काय. चैतन्य आणखीन हसून म्हणाला, अर्जुन यार, आता कोणाचा पिट्टा पाडशील, <laughs> 2 दिवस तर बायकोसोबत नसणार तुझ्या, मग? तसा अभि म्हणाला, मग बायको नसली म्हणून काय झालं, कोकणात आहे की त्याची सोय पिट्टा पाडायला, मालती आणि ग्रंथाली, काय अर्जुन बरोबर ना, असं अभि मस्करीत म्हणाला. आणि त्याची खूप मोठी चूक झाली, कारण अर्जुन थोडा चिडला आणि सिरियस होऊन म्हणाला, अभि तसलं बोलायचं नाही, तुला काही अक्कल आहे की नाही, त्या मुली इनोसंट आहेत, मस्करीची कुस्करी कधी होईल ते समजायचं नाही, काय करता काय होऊन बसेल समजणार सुद्धा नाही, जरा बोलताना विचार करत जा. आणि अभिला त्याची चूक लक्षात आली आणि तो म्हणाला, सॉरी अर्जुन, मी फक्त विनोद करण्याच्या नादात वाहवत गेलो. आणि अर्जुन म्हणाला, विनोदसुद्धा पूर्ण शुद्धीत राहून करायचा आणि आपल्या विनोदामुळे काय परिणाम होतील किंवा कोणी दुखावले जातंय का हे पाहायचं, कळलं का? आता एका क्षणात हसतं खेळतं सगळं वातावरण बदललं आणि हसणारे सगळे रॉयल बॉयज गंभीर झाले आणि शांत बसले आणि अर्जुनसुद्धा गप्प झाला. त्याला अभिचा जोक पहिल्यांदा आवडला नाही. राहुल म्हणाला, अर्जुन सोड ना यार, अभिनं फक्त मस्करी केली. अर्जुन म्हणाला, आपलं काही नाही रे, आपलं वय झाले आणि आपण मॅच्युअर आहोत, पण त्या मुली लहान आहेत, त्यांची बदनामी झाली तर? त्यांचं अजून लग्न व्हायचे आहेत, आपले स्वभाव त्यांना आवडतात म्हणून ते आपल्या जवळ येतात आणि पुन्हा आता या विषयावर कोणीच मस्करी करणार नाही, कळलं? आणि अभि पुन्हा एकदा सॉरी म्हणाला. इतक्यात मग चैतन्य मयुरीच्या टोनिंगमध्ये म्हणाला, अहो अर्जुनराव, द्या ना विषय सोडून, आता या विषयावर पुन्हा कोणीच काही बोलणार नाही, तुमची शपथ. असं चैतन्य म्हणाला तरी अर्जुन हसला नाही, त्यामुळे कोणीच हसलं नाही. अभि तर फार घाबरला होता आणि त्याला खूप अपराधासारखं वाटत होतं. आता पुन्हा एकदा अर्जुनच्या मनातून उतरतो की काय आपण, असं वाटलं त्याला. अर्जुन गुपचूप गिअरवर गिअर बदलत गाडी चालवत होता आणि ते तंग झालेलं सगळं वातावरण हलकं फुलकं करण्यासाठी मध्येच राहुल म्हणाला, मला काय वाटतं माहीत आहे का, कोणाला तरी बायकोची खूप आठवण येते आणि आता बहुतेक तो तिच्या आठवणीनं रडणार आहे.
आणि आता तरी वाटलं की अर्जुन पलटवार करत काहीतरी बोलणार त्याच्या सवयीनुसार, कारण तो गप्प बसत नसतो कितीही काहीही झालं तरी, हे सगळ्यांना माहीत होतं. पण अर्जुन काहीच बोलेना. मग राहुल म्हणाला, ए आता आपण एक धमाल परीक्षा. तो असं म्हणणारच होता इतक्यात अर्जुनचा फोन वाजला आणि राहुलच म्हणाला, घ्या. अर्जुन रावांचा फोन वाजायला लागला आणि फोनवर कोण आहे? KMU म्हणजे बायको. मग राहुल खूप हसला आणि म्हणाला, यार मी असंच म्हणणार होतो की ज्याचा आधी फोन वाजेल आणि बायको ज्याची अगोदर फोन करेल त्यानं आपल्याला पार्टी द्यायची. चैतन्य म्हणाला, असं का? राहुल म्हणाला, काय नाही रे, याचा अर्थ त्याची बायको त्याच्यावर जास्त प्रेम करते ना, लगेच फोन केला म्हणजे. मग या प्रेमाबद्दल मित्रांना पार्टी द्यायला काय हरकत आहे? आणि सॉरी आता थोडी गालात हसली आणि अर्जुन म्हणाला, चल नेक्स्ट टाइम माझ्याकडून लागली पार्टी. चैतन्य म्हणाला, नाही नाही नाही, नेक्स्ट पार्टी तुझ्याकडून नाही, आता हरणे बंदरावर गेल्यावर जे एक्स्ट्रा काय असेल ते तू करायचं, जे माझ्या बजेटमध्ये ठरलं आहे ते मी करणार. आणि नेक्स्ट पार्टीची चिठ्ठी याच पार्टीला काढायची आणि त्याच्या नेक्स्ट पार्टीची चिठ्ठी त्याच्या नेक्स्ट पार्टीला काढायची, समजलं? म्हणजे पुढच्या पार्टीची तयारी आत्ताच करायची, हे आधीच ठरवून टाकायचं. कळलं? कशी वाटली आयडिया? आणि सगळ्यांनी डन केलं. आणि अर्जुन म्हणाला, ओके तू म्हणशील तसं, तिच्या प्रेमात एवढं तर करूच शकतो. आणि राहुल म्हणाला, पण आमच्या बायकांनी आम्हाला गावावरून ओवाळून टाकलेल्या कटाळ्या बैलासारखं सोडून दिलंय की काय? अजून फोन केला नाही की नवरा कुठं पोहोचला आहे, कुठं उलटला आहे, की पिऊन गटारात लोळतोय, काही खाल्लं की नाही, का उपाशी बोंबलत फिरतोय हे बघावं की नाही. पण तसली काही भानगड नाही. मग अर्जुन हसून म्हणाला, बेन्या आता तू सारखा बाहेर फिरायला लागला तर किती दिवस तुझ्या मागं फिरायचं तिनं तुझी काळजी करत? आणि बहुतेक तू लग्नात तिला जसा रॉयल हिसका दिला होता तसा एकच रॉयल डोस दिलेला दिसतोय की बाहेर जाताना तुला थांबवायचं नाही म्हणून ती काहीच बोलली नसेल. चैतन्य आता हसून म्हणाला, ए राहुल आता एक गोष्ट विचारतो बरं का, तशी गोष्ट जुनी आहे पण खरं खरं सांग, हनीमूनच्या रात्री दिला होतास का रॉयल झटका? नाही म्हणजे तुला आवडलं तर सांग, चिडू नकोस, पण तुला नेहमी एकच रॉयल हिसका झटका डोस द्यायची सवय आहे ना, म्हणून विचारलं. एकच गोळी आणि कायमचा आराम. तसे सगळे रॉयल बॉयज थोडे थोडे हसले आणि राहुल पुढे म्हणाला, झटकेही सारखेच आणि त्याचे परिणामसुद्धा सेम असतात.
आणि सचिन म्हणाला, आता त्याचे परिणाम कसे असतील सेम. राहुल म्हणाला, हो, 9 महिन्यानंतर टॅहा टॅहा टॅहा. तसे सगळे खूप मोठ्यानं हसायला लागले. पण अभि मात्र हसला नाही. तो अजूनही नाराजच होता अर्जुन चिडला म्हणून. आणि अर्जुनच्या सुद्धा हे लक्षात येत होतं. आणि मग राहुल म्हणाला, घोड्या, तुझ्या झटक्यात आणि माझ्या झटक्यात काहीच फरक नाही, गाढव काहीही विचारतो. आणि चैतन्य म्हणाला, हो रे, तुझं बरोबर असेल कदाचित, पण अर्जुन राहुल म्हणतोय ते काही चुकीचं नाही. आता तर मेघा कुठे निघाला असं विचारत सुद्धा नाही आणि जाऊ नका मला काळजी वाटते असं सुद्धा म्हणत नाही. याला काय म्हणायचं? चांगले संकेत म्हणायचं की वाईट संकेत म्हणायचं? बायकांनी वाऱ्यावर तर सोडलं नाही ना आम्हाला. तुझी बायको बघ बरं कसं शेवटच्या क्षणापर्यंत तुला सोडत नव्हती आणि आमच्या मात्र कधी निघता याची वाट बघत होत्या. आणि सचिन म्हणाला, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी गत आहे तुमची भाड्यांनो. मग अर्जुन म्हणाला, आता गप्प बसा, फोन घेऊ द्या. मग त्यानं फोन उचलला आणि स्पीकरवर टाकला. आणि आशू तिकडून फार रागात लाडात म्हणाला, बाबा तुम्ही मला न सांगता कुठे गेले आहात? इथं मी तुम्हाला घरभर शोधतोय आणि तुम्ही तिकडे गेलाय होय? अर्जुन म्हणाला, आशू अरे फिरायला आलोय मी. आणि आशू रागात म्हणाला, जा तुम्ही एकटेच फिरायला जा, तुम्ही तर मला कुठंच फिरायला नेत नाही आणि मला झोपलेला असताना तुम्ही का गेला? अर्जुन म्हणाला, अरे आता तुझी आई येत नाही ना फिरायला, म्हणून मग मी तुलाही नेत नाही फिरायला. आशू म्हणाला, मग आई येत नाही तर तिला इथेच ठेवायची ना आणि मला घेऊन जायचं ना, मी तर येतोय ना फिरायला, तुम्ही का एकटे गेला आणि मला न सांगता का गेला? अर्जुन म्हणाला, बाळा तू झोपलेला होता म्हणून नाही उठवला. आशू म्हणाला, म्हणून काय झालं, मला उठवायचं की, आता मी तुमच्याशी बोलणारच नाही, असं म्हणून गाल फुगवून बसला. मग मयुरी त्याला समजावत म्हणाली, आशू बाबा बाहेर आहेत ना, ड्रायव्हिंग करतात, मग त्यांच्यावर रुसायचं नाही, घरी आल्यावर काय रुसायचं ते रुस. आणि आशू म्हणाला, काय रुसायचं घरी आल्यावर, ते सारखे तुझ्याच मागे मागे करत असतात, कारण तूच रुसलेली असते त्यांच्यावर कितीतरी जास्त, मला तर ते वेळच देत नाहीत. आता हे ऐकून सगळे रॉयल बॉयज हसायला लागले. आणि मयुरीसुद्धा थोडी हसली, कारण अर्जुन मयुरीची ही रुसारुशी त्यांच्या दैनंदिन जीवनाचा भाग झाली होती. 2 मिनिटं रुसायचं आणि तिसऱ्या मिनिटाला हसायचं. आणि अर्जुन म्हणाला, आशू नंतर येताना तुला घेऊन येईन हां.
आशू म्हणाला, काय नाही, तुम्ही फक्त म्हणता पण नेत नाही. आईला खोटं बोलून गुंडाळता तसं मला नका गुंडाळू. आणि आता तर रॉयल बॉयज आणखीन हसायला लागले. अर्जुनरावांचं पोरगं भलतंच भन्नाट होतं, ते त्याच्या बापाला पूर्ण ओळखून होतं. मग अर्जुन म्हणाला, आशू अरे आम्ही जिकडे चाललो आहे ना तिकडं खूप मोठं जंगल आहे आणि इकडे वाघ सिंहसुद्धा आहेत बरं का, त्यांनी तुला खाल्लं तर? म्हणून लहान मुलांना इकडे आणायचं नसतं, समजलं का? आम्ही सगळी मोठी माणसं आलोय. आणि आशू लय छपरी होता, बापाच्याही पुढचा. आणि आशू म्हणाला, गप्प बसा, त्यांनी मला खाल्लं असतं तर तुम्हाला सोडलं असतं का? आणि आता तर पोट धरून सगळे हसायला लागले. अर्जुनही खूप हसला आणि आता त्यानं आशूला भीती घालण्याचा प्लॅन सोडून दिला, कारण ते त्याचंच रक्त होतं आणि कोणाच्याही बापाला घाबरत नव्हतं. आणि आपल्याच आरशातील प्रतिमेसमोर आपणच खोटं कशाला बोला असं समजून अर्जुनराव म्हणाले, आशू 2 दिवसात येतोय, तुला काय आणू बेटा इकडून? आशू म्हणाला, मला काहीच नको, तुम्ही या आणि मला भेटून परत जा. आणि आता त्याच्या या बालहट्टापुढे काय बोलणार. आणि आता आशू तर चांगलाच फुगला होता. मग आता त्याच्यात हवा भरण्याचा चान्स होता आणि अर्जुनरावांची टांग खेचण्याचा सुद्धा चान्स होता. म्हणून राहुल म्हणाला, आशू बाबा तुला विचारून नाही आले? अरे देवा, मुलांसोबत असं कोण वागत असतं का? आम्ही तर बाबा आमच्या मुलांना सांगून उठवून आलो. आणि आशू आणखीनच फुगला आणि अर्जुन म्हणाला, ए राहुल्या गप्प बस भाड्या, तो आधीच चिडला आहे, त्याला आणखीन चिडवू नको. तरीही राहुल म्हणाला, आशू पण हे अजिबात बरोबर नाही बरं का, मला अजिबात नाही आवडलं. तू कोमल मावशीला विचारून बघ, मी आमच्या बाळाला भेटून आलो आणि दर विकेंडला त्यांना बाहेरसुद्धा खेळायला नेतो मी, आणि आम्ही भरपूर वेळ देतो बाबा आमच्या मुलांना, सारखं सारखं बायकोच्या मागे मागे नाही फिरत. आणि आशू तोंड वाकडं करत म्हणला, नाहीतर काय, हे अजिबात मला बोलत नाहीत, माझा अभ्यास घ्यायला लागले तरीसुद्धा सारखं तिच्याकडेच बघून जोक मारत असतात. आता पुन्हा सगळे हसायला लागले आणि पुन्हा सचिन म्हणाला, हो ना रे, मी सुद्धा बघितलं आहे, अजिबात आशूला भाव देत नाही अर्जुन बायको असल्यावर. आता अर्जुनला तर काय करावं हेच कळेना. हा इकडून बालहट्ट आणि हा इकडून मोठ्या असलेल्या पण अजूनही स्वतःला बाळापेक्षा लहान बाळ समजणाऱ्या रॉयल बॉयचा वात्रटपणा सुरू होता. मग आता शेवटी मयुरी आशूला थोडी ओरडून म्हणाली, आशू बाबा बाहेर आहेत की नाही, त्यांना असं बोलायचं नाही. आणि आशू म्हणाला, तू सुद्धा त्यांचीच बाजू घेणार मला माहीत आहे. आणि फोन तिच्याकडे देऊन निघून गेला तर टॉयलेटला. आणि टॉयलेटमध्ये मात्र सगळं विसरून गेला आणि नेहमीप्रमाणे जनगण मन म्हणायला लागला. आणि मयुरी म्हणाले, अहो ठेवते फोन, व्यवस्थित जा आणि सावकाश या. आणि अर्जुनराव म्हणाले, सावकाश म्हणजे कसं?
खाली उतरून आता गाडी ढकलत ढकलत नेऊ का? तशी ती हसली आणि म्हणाली, तो आशू तुमच्यावर चिडला तेच बरोबर आहे, ठेवा फोन. आणि तिने फोन ठेवला. आणि अर्जुन म्हणाला, हलकटांनो, आता माझ्याकडून मिळणारी पार्टी कॅन्सल. आधी माझ्या बायकोला आणि आता पोराला फितवत होता काय वळू कुठले. आणि बायकोला आठवण नाही आली तर माझ्या पोराला आठवण आली ती, आणि त्यात तुम्ही भरपूर आग लावलेली आहे. आणि आता पुन्हा मयुरीचा फोन आला आणि म्हणाली, अहो वेळ मिळेल तसा मला फोन करा. अर्जुन म्हणाला, हो ग करतो, आणि तुला आत्ताच सांगतोय की तिथे रेंज नसते, नाहीतर पुन्हा त्रास करून घेशील. ती म्हणाली, ठीक आहे. मग आता ती थोडी गप्प बसली, बोलत पण नव्हती आणि फोनही ठेवत नव्हती. आणि अर्जुन म्हणाला, मयू तुला आणखीन काही हवं आहे का माझ्याकडून? आणि मयुरी म्हणाली, आता काय देता आणखीन तिथून? आणि अर्जुनराव खट्याळपणा करत म्हणाले, दिलं असतं ग, पण या तुझ्या चार सगळ्या सवती इथे बसल्यात ना, तुला किस दिला की मग त्यांनाही द्यावा लागेल, आणि त्यांची तोंड काही तुझ्यासारखी छान चिकनी गुळगुळीत नाहीत. तशी आता मयुरी खूप लाजली आणि हसली आणि म्हणाली, ठेवा फोन, नको मला काहीच, आगाऊ कुठले. आणि आता सगळे रॉयल मेंबर्स खूप हसले आणि राहुलनं तर अर्जुनचं नरडच पकडलं. मग आता एकदाचे ते सगळे त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचले. दिवसभर इकडे तिकडे फिरणं झालं आणि मस्तपैकी सनसेटसुद्धा पाहिला. पण यावेळी वाळूतली मस्ती थोडी कमीच केली त्यांनी. यावेळी ते मस्ती करायला आले नव्हते, थोडा वेगळाच अनुभव घ्यायला आले होते आणि तिकडं सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन होतं. मग संध्याकाळी झोपताना अर्जुनने राहुलला बाजूला सरकवून अभिला जवळ घेतला. दिवसभर अर्जुन त्याच्यापासून लांब राहिला होता आणि हीच अभिची शिक्षा होती. आणि अभि म्हणाला, सॉरी ना अर्जुन. अर्जुन म्हणाला, दे सोडून, पण आता इतक्या प्रेमानं तुला जवळ घेतलाय तर नीट झोपशील ना, नाहीतर माझ्या न्यून गंडस्थळावर लात मारणार नाहीस ना? तसा अभि हसून म्हणाला, अजिबात नाही. मग आता दुसरा दिवसही उजाडला आणि आज होता चैतन्यचा हॅपीवाला बर्थडे. सकाळी सकाळी त्याला सगळ्यांनी तोंड न धुताच बर्थडे विश केलं, केकची अरेंजमेंट केली आणि सचिन म्हणाला, अर्जुन रेग्युलर केक न कापता येथे चार भिंतीच्या आत आपण थोडा हटके केक कापला तर? आणि अर्जुन म्हणाला, हटके म्हणजे कसा? केसानं गळा कापतात तसा केसानं केक कापशील का आता? आणि सचिन म्हणाला, तसं नाही रे, आता समुद्रात केक कापायचा आपण.
म्हणजे कसं थोडं थरारक वाटेल ना. आणि अर्जुन म्हणाला, सचिन बहुतेक तुला आत्ताच अक्कलदाढ यायला लागली काय की, आज पहिल्यांदा कुठली तरी योग्य आयडिया सुचवलीस तू. आता सगळ्यांना त्याची आयडिया मान्य झाली आणि चैतन्याचा बर्थडे हटके स्टाईल साजरा होणार होता. मग एक स्टूल घेतला आणि समुद्राच्या गुडघ्या इतक्या पाण्यात मांडला आणि त्यावर सचिनच बसला आणि म्हणाला, या स्टूलवर केक ठेवायचा. चैतन्य म्हणाला, पण तू का बसलाय त्यावर? सचिन म्हणाला, आता स्टूल पडला तर केक पडेल ना पाण्यात. मग अर्जुन म्हणाला, ठीक आहे, मग हा केक तुझ्या डोक्यावर ठेवतो आणि मग कापतो, आणि सोबतच तुझी मुंडीसुद्धा कट होऊ दे. भाड्या केकला जागा देशील की नाही? नाहीतर एक काम कर, केकला पण तुझ्या मांडीवर घे आणि चैतन्याला सुद्धा मांडीवर घे आणि कापा केक. आणि सचिन म्हणाला, ए अर्जुन यार कसं दिसेल ते? आणि अर्जुन म्हणाला, घोड्या इतकी चांगली आयडिया दिलीस, मला वाटलं काहीतरी अक्कल आली असेल, पण पुन्हा तू हे सिद्ध करून दिलंस की तू बावळट आहेस. उतर खाली आणि खालून पकड स्टूल पाण्यात बसून. मग आता सगळे बॉईज भिजलेले होते आणि सचिनने टॉयलेटला बसल्यासारखं करत पाण्यात बसून स्टूल पकडला आणि तसेच निघाले होते सगळे फोटो. बघणाऱ्याला तर नक्कीच वाटलं असतं की याच्या पोटात कळ मारत होती की काय. आणि तसाच केक कापला, सगळा केक चैतन्याला लावला, पार भरवून टाकला त्याला आणि लगेच समुद्राच्या पाण्यात 40 वेळा बुडवून धुवून सुद्धा काढला. आणि चैतन्याचा हा बर्थडे चांगलाच लक्षात राहत होता, 40 डुबक्या खाल्ल्याला. आणि चैतन्य खूप घायला आला आणि म्हणाला, बास करा रे बेन्यानो, त्या गणपतीला सुद्धा 3 वेळा बुडवून चौथ्या वेळेला सोडून देतात. इकडे मेघा मात्र दिवसभर त्याचा फोन ट्राय करत होती त्याला बर्थडेच्या शुभेच्छा द्यायला, पण तिची तर आठवणच नव्हती त्याला आणि ती बिचारी कासावीस झाली होती. इकडे रेंज नव्हती तो भाग वेगळा, पण वेळ मिळाल्यावर जिथे रेंज आहे तिथे जाऊन तरी घरी फोन करावा की नाही, पण अजिबात नाही. रॉयल बॉयज सगळं विसरून गेले होते. आणि आता संध्याकाळी बसणार होते ते सगळे. सगळा सरंजाम मांडला होता आणि अभिला म्हणाले, अभि आम्हाला मार्गदर्शन कर बरं का. अभि हसला आणि म्हणाला, आता मी काय मार्गदर्शन करू, पिल्यावर तुम्हीच कशा कशाचं दर्शन कराल काय माहीत. आणि आता 5 ग्लास भरले आणि सचिन म्हणाला, ए मी घेणार नाही, मला असलं काही नको. मग राहुलनं एक बोट बुडवलं आणि सचिनच्या अंगावर शिंपडलं आणि म्हणाला, तुझा नैवेद्य तुला पोहोचला, आता गप्प बस, नाहीतर तुझी नजर लागेल आम्हाला. आणि चैतन्य तसाच ग्लास तोंडाला लावणार इतक्यात अभि म्हणाला, ए अरे थांब, मरशील इतकी कोरी घेतोस की काय, मी इतका अनुभवी असून मी सुद्धा घेतली नाही अशी कधीच. चैतन्य म्हणाला, मग कशी घ्यायची? अभि म्हणाला, अरे त्यात पाणी टाकतात. चैतन्य म्हणाला, यार सांग ना मग लवकर, आम्हाला कुठं माहीत आहे. आणि अभि म्हणाला, असं नाही, शंका आल्याशिवाय सांगायचं नाही, स्वतःला शंका येते तेव्हाच माणूस शिकतो. आधीच सगळं सांगून दिलं, करून दिलं की तुम्ही काय करणार मग? चैतन्य म्हणाला, यार पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा हनीमूनच्या वेळेससुद्धा असं करू, कसं करू, कुठून करू असली शंका आली नाही आणि इथे शंका घेत बसायचं होय. मग अर्जुन, ते सोपं की हे सोपं? अर्जुन फार हसून म्हणाला, मला तर तेच सोपं वाटतं, म्हणून तर इतकी वर्ष तेच नशा केली. आणि सचिन जा बिसलरी वॉटर घेऊन ये. सचिन पळत पळत गेला, वॉटर घेऊन आला. मग चकण्याची आठवण झाली. अभिनं बॅग उघडली तर रस्त्यातच सगळा चकणा या भुकड चैतन्यानं खाऊन टाकला होता. अर्जुन म्हणाला, हे हलकट सगळं खाऊन बसलं, चल सचिन पळ पटकन घेऊन ये. आणि सचिन पुन्हा पळाला आणि शेंगदाण्याच्या फुटाण्याचा चकणा घेऊन आला. मग अभि म्हणाला, यार बर्फ तो असला की मज्जा येते, जा सचिन बर्फ घेऊन ये. आणि सचिन म्हणाला, आता मी जाणार नाही, प्या तशीच. आणि अर्जुन म्हणाला, असा कसं नाही जाणार, ए राहुल मग त्याचा पण ग्लासभर. तसा सचिन म्हणाला, जातो जातो. आता असंच आणखीन 2-3 वेळा सचिनला खूप पळवला आणि सचिन आता मांडी घालून बसला आणि म्हणाला, मला पण प्यायचे आहे, भाड्यानं तुम्ही सत्यनारायणच्या पूजेला बसल्यासारखे बसलाय आणि मला पळवताय होय. आता इतका पळालोय तर त्याचा फायदा मला पण घेऊ द्या. आणि आता सगळे हसले आणि म्हणाले, ये होईना बात, बस खाली. मग आता सगळ्यांनी ग्लास उचलले आणि चिअर्स म्हणाले आणि डोळे झाकून 2-2 घोट पोटात गेले. आणि हे काय, काहीच नाही झालं, संत्र्याचा ज्यूस पिल्यासारखं झालं. सचिन मला, यार जितकं वाटलं होतं तितकं डेंजरस नाही. अभि म्हणाला, तुला काही हातबटेवरची वाटली का? रॉयल ब्रँड आहे, इतक्यानं तर काटा पण टोचत नाही, किती पण प्या वासही येत नाही आणि पिल्यासारखं पण वाटत नाही. आणि विशेष म्हणजे बायकोला सुद्धा कळत नाही. आणि अरे वा असं आहे होय, मग तर भारीच झालं असं म्हणून हावरट चैतन्यानं आणखीन थोडी घेतली. आणि अशा प्रकारे आधी अभि फुल होता, राहुल पिल्लू पिल्लू होता आणि आता अख्खी रॉयल गँग या गटारी पार्टीत सामील झाली. सचिन आणि अर्जुनने मात्र लिमिटमध्ये घेतली, कारण कुठे थांबायचं हे अर्जुनरावांना चांगलंच माहीत होतं. मग आता सगळे झोपले. चैतन्याचा आज बर्थडे होता आणि राहुलला सुद्धा झोप येत नव्हती. आणि अभि त्यांना झोपेतून उठवत म्हणाला, यार चैतन्य, आज तुझा बर्थडे आहे आणि तू स्पेशल बॉयज आहे, तू आमच्या इतकी घेऊन चालणार नाही. आणि राहुलमध्ये सुद्धा तशीच हवा भरली आणि दोघांना पुन्हा मध्यरात्री उठवून फुल पाजली. आता दोघेही म्हणाले बास बास. आणि अभि म्हणाला, घे रे, आपण काही रोज रोज घेतो का? आपण अट्टल पिणारे नाही. काय? आपण अट्टल पिणारे नाही, नाहीच ना. आता हेच वाक्य राहुल आणि चैतन्याच्या डोक्यात बसलं आणि दोघेही खूप पिले आणि एकमेकांकडे बघून जीभ जड झालेल्या आणि तोल जात असलेल्या अवस्थेत म्हणायचे, कुठं काय झालं? काहीच नाही. आपण काय अट्टल पिणारे नाही आहोत का? नाही. आणि एकच वाक्य 10-10 वेळा ते म्हणायला लागले आणि रूममध्ये गोल गोल वेढे काढायचे. आणि त्यांची ही सगळी गंमत अभिनं शूटिंग करून ठेवली. आणि आता तर चैतन्य बेडच्या खाली उतरून रांगायला लागला. त्याला बेडवर झोपवला तरी खालीच येऊन झोपायचा. राहुल तर भिंतीला पकडून पालीसारखा भिंत धरून हळूहळू चालायला लागला, पण बेडवर अजिबात झोपत नव्हते. इतक्यात सचिन अर्जुन जागे झाले यांच्या गोंधळानं आणि हे काय करून बसले हे त्यांना काहीच कळेना.
सचिन आणि अर्जुनची मात्र त्या दोघांना सांभाळता सांभाळता पुरे वाट लागली. चैतन्य, राहुल, बास आता झोपा असं म्हटलं की ते दोघेही म्हणायचे, कुठं काय झालं, आपण काय अट्टल पिणारे आहे का, नाहीच की. आणि सारखे उठून पळायचे. आणि अर्जुन म्हणाला, सचिन आता यांना पहारा द्यावा लागणार, रूम उघडून जर बाहेर गेले तर डायरेक्ट समुद्रात जातील आणि जलसमाधी घेतील, कारण समुद्र अगदी दारात होता. मग सचिन अर्जुन रात्रभर त्यांना राखण बसले. अक्षरशः त्यांचे डोळे दुखायला लागले. आणि अभि मात्र एवढं सगळं करून कॅमेरा ऑन ठेवून झोपायचं सोंग घेऊन बसला. आणि दुसऱ्या दिवशी मात्र सकाळच्या 10 वाजले तरी एकही रॉयल बॉयज उठला नव्हता. डाराडोर झोपले होते.